प्रशांत समर्थ यांच्या वाढदिवसानिमित्त 122 रक्तदात्यांनी केले रक्तदान. हंसराज अहिर यांची प्रमुख उपस्थिती. मूल प्रतिनिधी कुमुदिनी भोयर. मूल येथील धडाडीचे भाजप नेते, मूल नगरपालिकेचे माजी बांधकाम सभापती, दरार दुर्गा मंडळाचे संस्थापक अध्यक्ष प्रशांत समर्थ यांच्या 47व्या वाढदिवसाच्या निमित्ताने दरार दुर्गा मंडळाने आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरामध्ये 122 रक्तदात्यांनी रक्तदान केले. सदर रक्तदान शिबिराचे उद्घाटन माजी केंद्रीय गृहराज्यमंत्री तथा ओबीसी आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर यांच्या हस्ते पार पडला. यावेळी MULDarpan या विशेषांकाचे लोकार्पण करण्यात आले. प्रशांत समर्थ यांना वाढदिवसानिमित्त भरभरून शुभेच्छा दिल्या. सकाळी 10 वाजतापासून सुरू झालेल्या रक्तदान शिबिरा सायंकाळी 3 वाजेपर्यंत सुरू होते. यावेळी मूल शहरासह तालुक्यातील रक्तदात्यांनी रक्तदान केले. रक्तदात्यांना घड्याळ व छत्री भेट देण्यात आली. सदर रक्तदान शिबिरासाठी गडचिरोली येथील रक्तसंकलन पथकांनी सहकार्य केले. आरोग्य, पोलीस, वीज, नगरपालिका व इतरही कामांसाठी प्रशांत समर्थ यांनी नागरिकांसोबत अहोरात्र मदतीला जात असल्याने ते मूलच्या जनतेसाठी आवडते नेते बनले आहे. त्यामुळे मूल शहरातील 35 वेगवेगळ्या ठिकाणी केक कापून त्यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.